पचशील प्रतिष्ठान नांदेड द्वारा आयोजित महिलांच्या वतीने ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा नांदेड दोन हजार पंचवीस. नांदेड शहरात व जिल्ह्यात गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील मुला मुलींचे मंगल परिणय करण्यासाठी विविध समितीची निर्मिती करून एक आदर्श ऐतिहासिक भव्य दिव्य महिलांच्या वतीने बौद्ध विवाह मेळावा दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी चांदोजी पावडे मंगल कार्यालय, डी मार्ट रोड, नांदेड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. महिलांच्या वतीने हा बौद्ध विवाह मेळाव्याचे चे तिसरा वर्ष असून या मेळावामध्ये सर्व नातेवाईकाकडील नियोजित वधू वरांचे नाव नोंदणी करून मेळावा विशेष जनजागृती करून जास्तीत जास्त नियोजित वधू वरची नोंद होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी या मेळाव्याचे अध्यक्षा सुनीता कानिदे, उपाध्यक्षा रमाताई पाटील, उपाध्यक्ष कुसुम धोटे, कार्याध्यक्ष पुष्पा भरणे, सचिव निर्मला नरवाडे, सहसचिव दिशाताई नांगरे, कोषाध्यक्षा सुनीता वासाटे, सहकोषाध्यक्ष वैशाली सोनसळे, सल्लागार डॉक्टर करुणा जमदाडे, मनोरमाबाई कावळे, अनिताताई हिगोले, विमलताई कीर्तने, प्राध्यापक कविता सोनकांबळे, जनाबाई पोपलवार, प्रतिभा भगत, अंजली मनेश्वर, वनिता उंबरे, पद्मिनी ताई इंगोले इत्यादी महिला परिश्रम करीत आहेत. तरी जास्तीत जास्त वधू वर या विवाह मेळाव्यास नाव नोंदणी करून सहकार्य करावे असे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात येत आहे.
जय भीम सर्वांना. मी सुनीता भरतकुमार कानिंदे, दोन हजार पंचवीस सामूहिक बौद्ध विवाह मेळाव्याची अध्यक्ष आहे. मागील तीन वर्षापासून नांदेड शहरात हा राज्यस्तरीय बौद्ध विवाह मेळावा होत आहे. मागील दोन वर्षी तेवीस आणि एकोणीस याप्रमाणे विवाह वधूवरांचे आम्ही लावून दिलेले आहेत. सत्तावीस सत्तावीस आहेत. तर त्याचा सगळ्या लोकांचा खूप उत्साह आणि सहभाग आम्हाला चांगल्या प्रकारे भेटला. त्यामुळे आम्हाला खूप एक ऊर्जा मिळाली आणि त्या ऊर्जेचा आम्ही सदुपयोग सगळ्या महिला करत आहोत. हा तिसरा बौद्ध विवाह मेळावा महिलाच्या वतीनेच होत आहे आणि हा या बौद्ध विवाह मेळाव्यात जास्तीत जास्त पाल्यांनी आपल्या उपर मुला मुलींचे विवाह करून देण्यासाठी आम्ही हा सगळा खटाटोप करत आहे. तरी त्यांनी आपल्या पाल्यांची नोंदणी आमच्या विवाह मेळाव्यात करावी असे मी सर्वांना आवाहन करते आहे. आणि या मेळाव्यात आम्ही वधूला साडी, चांदीचे जोडवे, चांदीचे चैन आणि एक चक्र देणार आहोत. वराला एक पांढरा शुभ्र ड्रेस देणार आहोत आणि त्यांच्याकडून आम्ही नाममात्र फी आकारणार आहोत. ती आहे वराकडून तीन हजार रुपये आणि वधूकडून दोन हजार रुपये. तरी सर्व जनतेला आम्ही जो हा खटाटोप पसारा उभा केलेला आहे त्याच्यात सर्वांनी चांग खूप जास्त संख्येनं सहभाग नोंदवावा अशी विनंती करते आहे, आवाहन करते आहे की त्यांनी आमच्या या मेळाव्यात सक्सेस होण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे आणि आपल्या पाल्याची आमच्या विवाह मेळाव्यात नोंदणी करावी. जय भीम.
विवाह मेळावा कोणत्या ठिकाणी होणार आहे, किती तारखेला?
हा विवाह मेळावा चांदोजी पावडे मंगल कार्यालय येथे होणार आहे. पंचवीस मे दोन हजार पंचवीस बारा वाजून तीस मिनिटांनी होणार आहे.
नांदेड जिल्ह्यातील वधूवर सहभागी होऊ शकतात की इतर जिल्ह्यातील देखील यामध्ये सहभागी होऊ शकतात? काय सांगता?
या- यामध्ये आम्ही पूर्ण राज्यातील आले तरी चालतील, त्या ज्यांना सोयीस्कर पडेल त्यांनी सगळ्यांनी या मेळाव्याचा फायदा घेण्यास काही हरकत नाही. आम आम्ही त्यांचं स्वागतच करू.
जय भीम. मी शैलजा, प्राध्यापक विनायकराव लोणे. आम्ही हा महिला विवाह मेळावा आयोजित केलेला आहे. आमचं तिसरं वर्ष आहे हे आणि आमचं महिला मंडळ एकजुटीनं कामाला लागलेलं आहे. आम्हाला सहकार्य पण चांगलं भेटत आहे. असंच सहकार्य सगळ्यांनी करावं आणि जास्तीत जास्त विवाह आमच्या विवाह मंडळामध्ये, विवाह मेळाव्यामध्ये सामील व्हावं आणि सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं हीच सर्वांना विनंती. जय भीम.
वधूवरांनी नोंदणी करायची असेल तर कोणत्या ठिकाणी करायची?
वधूवरांनी नोंदणी करायचा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. हा पॉम्पलेट लावलेले आम्ही खेड्यापाड्यामध्ये सुद्धा आम्ही उन्हातान्हात जाऊन फिरत आहे आणि पॉम्पलेट लावते आहे. जसं जमल तसं आम्ही ज- त्याची जागृती करत आहे की आमच्यामध्ये सामील व्हा आणि आम्हाला जितक्या संख्येने, जास्तीत जास्त संख्येने आम्हाला अं, म्हणजे मदत करा.
अं, नांदेडमध्ये पंचवीस मे रोजी महिलांच्या वतीने ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. अं, काय सांगाल?
हा हा दोन हजार पंचवीसचा मेळावा हा तर होणारच आहे आणि चांगला होणार आहे, परंतु याची पूर्वरचना जी आहे दोन हजार बावीस मध्ये आम्ही एक विवाह मेळाव्याची आम्ही परिचय मेळावा घेतला होता आणि या परिचय मेळाव्यामध्ये असं ठरलं होतं की एक वर्ष लेडीजकडून म्हणजे महिलांकडूनच हा विवाह करायचा आणि एक वर्ष पुरुषाकडून करायचा, असा हा त्यावेळेस ठरलं होतं. म्हणून दोन हजार तेवीस मध्ये पहिला विवाह मेळावा हा महिलांकडून झाला. त्याच्यामध्ये एकोणीस जोडप्यांचं आम्ही लग्न लावून दिलेलं आहे आणि तो इतका चांगला झाला की जेव्हा आम्ही दोन हजार चोवीस मध्ये पुरुषांनी हा विवाह मेळावा केला त्यावेळेस एकोणतीस जोडप्याचे आम्ही लग्न लावून दिले. आम्हाला दरवर्षी याच्यामध्ये हा उत्स्फूर्त सगळ्या बांधवाचा, भगिनीचा आम्हाला सहकार्य मिळत आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळे आमचा उत्साह वाढत आहे. म्हणून आम्ही हा दोन हजार पंचवीसचा हा जो विवाह मेळावा आहे, आम्ही ह्या महिलांनी जिद्दीने पुन्हा आम्ही या कामाला लागलेलो आहोत. याच्यामध्ये आम्हाला चांगलं सहकार्य मिळत आहे आणि असं सहकार्य मिळत राहील असं मी सर्वांना आव्हान करते.
आतापर्यंत किती वधूवरांची आपल्याकडे नोंदणी झालेली आहे?
आतापर्यंत वधूवरांची पाच झालेली आहे.